राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, मुंबई, चेन्नई व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक वीस जून दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे ऐंशीपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आज आली होती. सुपर क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिनी मीडियम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा नऊशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी सहाशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी तीनशे ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर सरासरी कांद्याचा भाव आठशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे निघाला आहे. तर मित्रांनो, सोलापूर येथे कांद्याचे भाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मुंबई येथे एकसष्ट कांदा गाड्यांची आवक सकाळी आठ वाजेपर्यंत आली होती. गरवा गोळा सुपर कांद्याचे काही लॉट एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम सुपर कांदे एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांद्याचे भाव पाचशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज निघाले. तर नाशिक कांदा मोठा गोळा सुपर एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर मोठे कांदे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम सुपर कांदे एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे पाचशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी गोल्डा पाचशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर मुंबई येथे कांद्याचे भाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर चेन्नई येथे आज चव्वेचाळीस कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त दोन हजार तीनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. चेन्नई येथे मोठ्या साईज कांद्याचे भाव आज थोडेसे कमी आहेत. तर बेंगलोर येथे चाळीस हजार चारशे ब्याण्णव गोण्यांची आवक आज आली होती. बेस्ट क्वालिटीचे कांदे एक हजार पाचशे दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज क्वालिटीमध्ये बिग साईज कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. अनक्वालिटी कांदे पाचशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर बेंगलोर येथे आज कांद्याचे भाव, मोठ्या साईज कांद्याचे भाव थोडेसे सुधारलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.